नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवरती थोडं सेटिंगचा प्रॉब्लेम झाला आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला सांगितलं की बोरांची कमी म्हणून, परंतु थोडं दुधीमुळं ह्याच्यामुळं पण माल झपकलेला आहे. म्हणजे सगळे शेंडे, म्हणजे शेंड्याला जी फुलं लागली होती सेटिंग व्हायची, तर ती सेटिंग सगळी जळून गेली. हे बघू शकता इथं अशा पद्धतीनं. तर त्यासाठी बोरान सोडले आणि त्यांनी सांगितले की खत टाका थोडा आणि असं पाटपाण्यानं पण भिजवा. त्याला ठिबक पण आहे आणि पाटपाणी पण सोडले. आता ह्या सरीमध्ये आपण लावून घेतलेलं आहे, तर इकडल्या सरीमध्ये बघा हे पाणी दिसतंय तुम्हाला. तर ह्या बघा हे पाणी असं पाठीमागून लावलं आहे, तिकडल्या पण सरीमध्ये झालं आणि शेवटपर्यंत गेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये लावलं आहे आणि ह्याच्यात डी ए पी आणि युरिया पण टाकून घेतला आहे, जेणेकरून आपल्याला एक भुसभुस होईन रान थोडंसं. तर बघू शकता हे खाली तुम्हाला आता दिसणार पण नाही. ह्या बघा इथं बारीक बारीक असं टाकून घेतलं युरिया आणि डी ए पी. आणि माल जर म्हणताल तर बघा माल तेवढा काय नाही विशेष म्हणजे, तर माल जास्त काय नाही बघा. एक दोन हजार रुपये तर दहा टन आसपास निघायला पाहिजे होतं, एक पाच सहा टन निघेल वाटतंय. दोन हजार रुपये तीन तीन किलोनं जरी प्रत्येकी रोप जरी रोपाला तीन किलो जरी माल निघाला तरी तीन दोन्ही सहा टन निघतंय. म्हणजेच एक पंचवीस किलोच्या हिशोबानं जर जाळी जर पकडली कॅरेट समजा, तर पंचवीस दहा शंभर शंभर अडीचशे कॅरेटच्या आसपास निघन तीन किलो माल निघाला प्रत्येक जाळी तर. नाहीतर मग एक पावणे दोनशे दोनशे कॅरेटपर्यंत माल निघन. तर मित्रांनो बांधी ही सगळं खर्च याच वर्षी केलेला आहे, तर बघूया. आणि विशेष म्हणजे आता सध्याला मार्केट रेट बरा आहे, सातशेपर्यंत गेले आमचं अंबाजोगाई मार्केटला पण आणि लातूरला पण तसंच गेले. तर बाकी व्यतिरिक्त दुसरीकडं जास्त असेल थोडंफार, परंतु आमच्याकडं सातशेपर्यंत गेलं आहे सध्याला. तर आठशे हजारापर्यंत पण जाईल, परंतु मित्रांनो मालच नाही. बघा प्रत्येक शेंडा हे बघू शकता, हे प्रत्येक शेंडा असं एकदम खराब खराब होऊन गेला माल सगळा. आणि तुम्हाला कुठं वर दिसते का बघा सेटिंग झालेली शेंड्याला, कुठं सुद्धा सेटिंग नाही मित्रांनो शेंड्याला. हाय ती माल सगळा खालीच, हे बघू शकताय हे माल सगळा खालीच आहे. हे बघा इथून वरी काही सुद्धा माल नाही आणि इथून खालीच ही सगळा माल आहे मित्रांनो. तर सांगायचा मुद्दा एवढाच की बोरांची कमी असल्यामुळे आपलं बोरान सोडून घेतलंय आणि पाटपाण्यानं पण भिजवायला. तर बघूया काय फरक पडतोय नाही पडतोय. तर आता दुसरा बहारच लागेल आता ह्याला, तर त्याच्यामुळं आता एवढं करून बघूया. आणि भाव आहे चांगला, जमलं तर शे दोनशे बी कॅरेट निघाले तरी बी दीड दोन लाखाचं होईल, होईल का नाही आता ते सगळं भविष्यावर आहे अवलंबून, परंतु रेट कमी होणार नाही असं सगळ्याचं सांगणं आहे. आणि प्लॉट काळ्या रानावर चांगला आहे बरं का, परंतु दुसरीकडे थोडं जरा प्रॉब्लेम झाला आहे. हे बघा परत एक शेंड्याला पण काहीसुद्धा झालेलं नाही बघा, इथे सगळा शेंडेला आहे का करपा बिरपा तेवढा काही नाही. तर विशेष म्हणजे चांगलं आहे, जास्त काही नाही. आणि तिकडं काळ्या रानावर बी पाठीमागं चांगलं आहे. बघूया ह्यानं काय फरक पडतो नाही पडतो. आणि आपला टोमॅटो निघाल्याच्या नंतर म्हणजे आता थोडं थोडं गाबूळ व्हायले, पण निघाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो की कसा भाव लागला आहे काय नाही, सगळं सविस्तरमध्ये सांगतो. आणि किती निघते जाळ्या ते पण सांगतो. पुन्हा झाल्याच्या नंतर सगळा प्लॉट आणि कितीचं झालं ते पण सांगतो, सविस्तर व्हिडिओ बनवू. तर ह्याच व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तर चला, जय जवान जय किसान. आपले टोमॅटो असतील तर काळजी घ्या.